नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण सर्वांची प्रतीक्षा संपलेली आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगितलंच होतं की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत Vidyut Sahayak आणि इतर पदांच्या जाहिराती Mahavitaran मार्फत प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की Vidyut Sahayak एकूण 5347 पदांची जाहिरात Mahavitaran मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याविषयीची डिटेल माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण PDF जाहिरात बघत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, Mahavitaran महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, जाहिरात क्रमांक 6 2023, दिनांक 29/12/2023. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण वाचू शकतो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितच्या कार्यकक्षेत येणाऱ्या कार्यालयीन Vidyut Sahayak पदाची वेतनगट 4 मधील विभागस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील पदे सरळ सेवा भरतीद्वारे 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी भरण्याकरता अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. Vidyut Sahayak या पदाच्या 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमांच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर सामावून घेण्यात येईल. तर मित्रांनो, या अगोदरच्या सुद्धा ज्या Mahavitaran मध्ये भरती घेण्यात आलेल्या होत्या त्या भरती 3 वर्षाकरताच्या कंत्राटी कालावधी करताच होत्या आणि त्या उमेदवारांचे 3 वर्षाचे कंत्राटी कालावधी हा काळ संपल्यानंतर त्यांना तंत्रज्ञ या पदावरती सामावून घेण्यात आलेले होते. तर या ठिकाणी आपण बघू शकतो रिक्त पदे कशा पद्धतीचे आहेत. तर एकूण पदे आहेत मित्रांनो 5347, प्रवर्ग दिलेला आहे अनुसूचित जातीचे 673, अनुसूचित जमाती 491, विमुक्त जाती अ 150, भटक्या जमाती ब 145, भटक्या जमाती क 196, भटक्या जमाती ड 108, विशेष मागास प्रवर्ग 108, इतर मागास वर्ग 895 आणि आर्थिक दुर्बल घटक 500 आणि खुला म्हणजेच ओपन एकूण पदे आहेत 2081. तर ही 2019 नंतरची सर्वात मोठी भरती आहे. तर मित्रांनो, 2019 ची भरती ही 5000 पदांची होती, ही भरती सुद्धा 5347 पदांची आहे. ज्याची आपण सर्व आतुरतेने वाट बघत होतो तीच जाहिरात आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पुढे आपण महत्त्वाच्या काही बाबी जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, पुढे आपण जाणून घेऊ शैक्षणिक अर्हतेविषयी माहिती. दिनांक 29/12/2023 रोजी कोणकोणती शैक्षणिक अर्हता उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे 10+2 या बंधातील माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे उमेदवार 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी वीज तंत्री किंवा तारतंत्री, बघा मित्रांनो या ठिकाणी वीज तंत्री आणि तारतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन या दोन्ही ट्रेडचा उल्लेख केलेला आहे. तर या दोन्ही ट्रेडचे उमेदवार या पदाकरता अर्ज करू शकतात किंवा centre of excellence electrical sector व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेले 2 वर्षाचा पदविका वीजतंत्री किंवा तारतंत्री अभ्यासक्रम प्रमाणपत्र. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो 10वी त्या व्यतिरिक्त इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन ट्रेडमध्ये ITI किंवा सेंटर ऑफ एक्सलन्स किंवा वीजतंत्री किंवा तारतंत्री या विषयाचा 2 वर्षाचा पदविका अभ्यासक्रम जर तुम्ही पासआउट असाल तर तुम्ही या पदाकरता अर्ज करू शकता. पुढे मित्रांनो जाणून घेऊ दिनांक 29/12/2023 रोजी वयोमर्यादा काय दिलेली आहे. उमेदवाराचे कमीत कमी वय 18 वर्ष असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त वय 27 वर्ष या पद्धतीने दिलेले आहे. मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे EWS या उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादामध्ये 5 वर्षे शिथिलतम दिलेले आहे. दिव्यांग उमेदवारांकरता 45 वर्षे, माजी सैनिकांकरता 45 वर्षे, Mahavitaran कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही असे या ठिकाणी दिलेले आहे. त्याचबरोबर खेळाडू किंवा इतर जे उमेदवार आहे, अनाथ उमेदवार यांच्याकरता सुद्धा या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. PDF जाहिरात डाउनलोड करून आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. याचबरोबर मित्रांनो आपण सर्वांना एक विनंती आहे की अद्यापपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला जर लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल, लगेच तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब सुद्धा करा. पुढे आपण बघून घेऊ मित्रांनो मानधनाविषयी माहिती. मानधन आहे प्रथम वर्ष 15,000 रुपये, द्वितीय वर्ष 16,000 रुपये आणि तृतीय वर्ष 17,000 रुपये अशा पद्धतीने मानधन दिले जाईल. आणि त्यानंतर विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार जे काही आहे सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर रुजू करण्यात येईल आणि त्यांचा वेतन श्रेणी जे आहे या पद्धतीने राहील. या ठिकाणी तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो निवड पद्धती कशा पद्धतीने असणार आहे हे जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, या अगोदरच्या Mahavitaran मध्ये विद्युत सहाय्यक या पदाकरता ज्या भरत्या झालेल्या होत्या त्या भरत्यांमध्ये 10वीच्या मार्कांवरती उमेदवारांना सिलेक्ट करण्यात आलेले होते. पण मागे पत्रव्यवहार झाला, बऱ्याचशा उमेदवारांची ही मागणी सुद्धा होती की या पदांकरता परीक्षा घेण्यात याव्या. तर आपण आता जाणून घेऊ की या पदांकरता म्हणजे विद्युत सहाय्यक या पदाकरता परीक्षा घेण्यात येणार आहे की 10वीच्या मार्कांवरती सिलेक्शन केले जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी घेण्यात येईल. म्हणजे या अगोदर ज्या पद्धतीने 10वीच्या मार्कावरती उमेदवारांना सिलेक्ट करण्यात आलं होतं तर यावेळेस उमेदवारांना परीक्षा द्यावी लागणार आहे. आता आपण जाणून घेऊ मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीची आहे, हे आपण आता सांगितलेलंच आहे. त्याचप्रमाणे परीक्षा शुल्क ही जी महत्त्वाची बाब आहे ते सुद्धा जाणून घेऊ. उमेदवारांनी खालीलप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्काची रक्कम भरावी असे या ठिकाणी लिहिलेले आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 250 रुपये अधिक GST आणि मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकातील उमेदवारांसाठी 125 प्लस GST. इतर विभागापेक्षा Mahavitaran या विभागामध्ये बरीच कमी फी आहे, ही एक आनंदाची बाब आपल्याला म्हणावी लागेल. तर मित्रांनो, ज्याही वेळेस ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक उपलब्ध केली जाईल आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने ज्या भरतीची आपण सर्व वाट बघत होतो ती विद्युत सहाय्यक पदाची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. आपण सर्वांना येणाऱ्या परीक्षेकरता बेस्ट ऑफ लक. या अगोदरप्रमाणे 10वीच्या मार्कांवरती सिलेक्शन होणार नाही तर परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की तुम्ही अभ्यासावरती जोर द्या, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि ही परीक्षा किंवा ही एक्झाम क्रॅक करण्याचा प्रयत्न करा. टीम Rojgar Marathi मार्फत आपण सर्वांना बेस्ट ऑफ लक. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.